गव्हाच्या भावात मागील महिन्याभरातच 3 टक्क्यांची वाढ झाली आहे. यंदा गव्हाची पेरणी वाढली आहे, मात्र गव्हाला मागणीही चांगली आहे. तसेच सरकारही बफर स्टॉक करण्यासाठी हमीभावाने गव्हाची खरेदी वाढवेल. आंतरराष्ट्रीय बाजारातही गव्हाला मागणी राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे यंदाही गव्हाला तेजीची हवा मिळेल असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशात यंदा गव्हाची लागवड वाढली आहे. देशातील गहू लागवड गेल्या वर्षीपेक्षा आणि गेल्या 5 वर्षातील सरासरी लागवडीपेक्षा अधिक आहे. 17 जानेवारीपर्यंत देशात 320 लाख हेक्टरवर गव्हाची लागवड झाली होती. तसेच यंदा वेळेत लागवड होत असल्याने वाढत्या उष्णतेचा गव्हाच्या उत्पादनात परिणाम होणार नाही अशी शक्यता काही कृषी तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे देशात यंदा 1150 लाख टनावर उत्पादन पोहोचेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. मात्र गहू पिकाला अनेक भागात बदलते वातावरण, वाढत्या उष्णतेचा फटका बसतोय. तरीही यंदा गेल्या वर्षीपेक्षा अधिक उत्पादन होण्याची शक्यता आहे. देशात गव्हाचा पुरवठा कमी असल्याने सरकार खुल्या बाजारात गव्हाची विक्री करत असून गव्हाच्या भावात मागील महिन्याभरात 3 टक्क्याची वाढ झाली आहे. गव्हाचा भाव देशभरात सरासरी 3200 ते 3300 रुपयांवर पोहोचलाय. गव्हाची बाजारात आवक सुरू झाल्यानंतर भाव कमी होतील, पण चांगल्या मालाचे भाव हमीभावाच्या खाली जाण्याची शक्यता धूसर असल्याचं अभ्यासकांनी म्हटलंय. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.